Mobile please.
अरे मोबाईल.
सर या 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 सर.
अरे वा.
भारत माता की जय. भारत माता की.
असे मागे दबा ना, मागे दबा ना.
अरे राहू दे ना, जसं तसं राहू दे, उभे राहिले जे आले ते आले फोटो मध्ये.
शांत शांत.
जय श्रीराम.
द्यौः शान्तिरन्तरिक्षगो शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः
जय श्रीराम. जय श्रीराम.
शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामाशयतः समीहसे ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः चक्षुर्देवहितं पुरस्तात्
पूर्व दिशा का पूर्व दिशा.
अरे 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 अरे
नहीं, सारी महिला आ गई.
दिलीप जाधव यांना अशी विनंती करतो की त्यांनी अतुलजी मोघे यांचं स्वागत करावं. माननीय दिलीप जाधवजी. मध्य नागपूर विधानसभा मतदार क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार आदरणीय प्रवीणजी दटके व्यासपीठावर विराजमान आहे. मी आशिष वांदिले यांना अशी विनंती करतो की त्यांनी माननीय आमदार प्रवीणजी दटके यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. श्री संजयजी भेंडे, श्री उपेंद्रजी कोठेकर व्यासपीठावर उपस्थित आहेत. मी नितीनजी तिलगोटे यांना अशी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर उपेंद्रजी कोठेकर यांचं स्वागत करावं.
व्यासपीठावर उपस्थित सुमनांनी स्वागत करतो आणि आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे सन्माननीय अध्यक्ष प्राध्यापक अनिलजी सोले यांनी करावं अशी त्यांना नम्र विनंती करतो.
मंचावर विराजमान आपले सर्वांचे लाडके माजी खासदार जी, ज्यांचं मार्गदर्शन
आज नागपूरच्या खासदार सांस्कृतिक महोत्सव 2024 या येणाऱ्या कार्यक्रमाचं भूमिपूजन झालेलं आहे. त्या निमित्ताने नागपूरच्या जनतेला जे कार्यक्रमाची मेजवानी मिळणार आहे, त्याच्याबद्दल मी खासदार नितीनजी गडकरी यांचं अभिनंदन करतो, सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. भाजपचे जे सरकार आलेलं आहे ते जनतेच्या मनात होतं, लोकांनी त्याला प्रतिसाद दिला, म्हणून आज एवढ्या मोठ्या बहुमताने आम्ही इथे निवडून आलेलो आहोत. म्हणून मी सर्व कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा आभार मानतो.
लाडक्या बहिणी देवाणभाऊंवरती खुश होतात, आनंदी होतात आणि त्यांनी भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे. परत अशा प्रकारच्या विविध योजना तुम्ही राबवणार?
जे कमिटमेंट आमच्या घोषणापत्रात केलेलं आहे ते 100% भारतीय जनता पार्टी आणि सरकार जे आहे ते पूर्ण करेल असं मला पूर्ण विश्वास आहे.
महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा आहे विकासाच्या दृष्टिकोनातून, त्याची पूर्तता होणार?
विकास हा पूर्वी होत होता आणि आता आणखी जोराने होणार.
खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या संदर्भात तुम्ही काय बोलणार नेमकं?
8 वर्षापासून या महोत्सवाची सुरुवात झालेली आहे. आमचे सहकारी अनिलजी सोले सर, जयप्रकाशजी गुप्ता, आशिष वगैरे सर्वांनी मिळून हा जो कार्यक्रम असतो, ही नागपूरकरांकरता एक फीस्ट आहे. जे कार्यक्रम, जे कलाकार नागपूरला येऊ शकत नाही, ज्यांना फक्त आपण टीव्हीवर बघतो, त्यांना डोळ्यासमोर बघणं आणि 10 दिवस अशा वेगवेगळ्या मोठ्या लोकांना बघणं, this is a feast for Nagpurians. आणि मला पूर्ण विश्वास आहे की लोकांना एवढा चांगला प्रतिसाद देतील की तो अपेक्षेबाहेर असेल. धन्यवाद.
अधिवेशन झाल्यानंतर.
इंटरव्ह्यू देणाऱ्या माणसाचं
हो, अधिवेशन झाल्यानंतर.